तुम्हाला माहिती आहे का, आपल्या देशात एकदा black budget सादर झालं होतं. आता तुम्ही म्हणाल बजेट हे नेहमी दिलासादायक किंवा निराशाजनक असतं, मग black budget काय भानगड आहे? अर्थमंत्री निर्मला सीतारामन 1 फेब्रुवारीला बजेट सादर करतील. निर्मला सीतारामन यांचा हा सलग 8वा बजेट असणार आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी 3.0 व्हर्जनचा हा दुसरा पूर्ण अर्थसंकल्प असेल. देशाच्या प्रत्येक अर्थसंकल्पात सरकारी खर्च वाढतो. याचं सर्वात मोठं कारण म्हणजे नवीन प्रकल्प आणि योजनांवर सरकारचा होणारा खर्च. पायाभूत सुविधांमध्ये सुधारणा करण्याबरोबरच सरकार अनेक प्रकारचे भांडवली खर्च करतं. यामुळे अर्थव्यवस्थेचा विकास होण्यास मदत होत असते. आपल्या देशात एकेकाळी black budget सादर झालं होतं, ते का आणि black budget म्हणजे नेमकं काय, हेच आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. पण त्याआधी कृपया व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. नमस्कार, मी प्राची आणि माझ्यासोबत आहे कॅमेरामन मनोज मांडवकर. Gheun Taakमध्ये आपलं स्वागत आहे. आपल्या देशात सादर झालेले काही अर्थसंकल्प मोठ्या कर सुधारणांसाठी लक्षात ठेवले जातात. काही अर्थसंकल्पांनी भारतीय अर्थव्यवस्थेला बळकटी दिलेली आहे. indira gandhi प्राईम मिनिस्टर असताना जे बजेट सादर झालं होतं त्याला black budget किंवा काळा अर्थसंकल्प असं म्हटलं जातं. हा अर्थसंकल्प 1973 मध्ये सादर करण्यात आला होता. 73 ते 74 या आर्थिक वर्षाचा हा केंद्रीय अर्थसंकल्प होता. हे बजेट indira gandhi सरकारचे अर्थमंत्री यशवंतराव बी चव्हाण यांनी सादर केलं होतं. सरकारच्या प्रचंड राजकोषीय तुटीमुळे या अर्थसंकल्पाला black budget असं नाव देण्यात आलं. तेव्हा सरकारची राजकोषीय तूट 550 कोटी रुपयांवर पोहोचली होती. तेव्हा राजकोषीय तूट खूप जास्त मानली जात होती. त्याआधी सरकारची राजकोषीय तूट कधीही या पातळीवर पोहोचली नव्हती. ब्लॅक बजेटमध्ये सरकारला खर्चात कपात करण्यास भाग पाडलं जातं. उदाहरण द्यायचं झालं तर सरकारचं उत्पन्न जर 500 रुपये असेल आणि त्याचा खर्च 550 रुपये असेल तर सरकारला बजेटमध्ये कपात करावी लागते. या कपात असलेल्या बजेटला black budget असं नाव देण्यात आलेलं आहे. 1971 मध्ये भारत पाकिस्तान युद्धामुळे खर्चात वाढ झाल्याने आर्थिक परिस्थिती बिकट झाली होती. त्याच वर्षी देशात पाऊस झाला नाही, याचा फटका शेतीला बसला. याचा परिणाम सरकारच्या राजकोषीय तुटीवर झाला. सरकारने जनरल इन्शुरन्स कंपन्या, इंडियन कॉपर कॉर्पोरेशन आणि कोळसा खाणींचं राष्ट्रीयकरण करण्याची घोषणा केली होती. त्यासाठी 56 कोटी रुपयांची तरतूद करण्यात आलेली होती. सरकारने ब्लॅक बजेटमध्ये 550 कोटींची तूट दाखवलेली होती. आता समजून घेऊया राजकोषीय तूट म्हणजे काय.
राजकोषीय तूट सरकारची आर्थिक स्थिती दाखवते. राजकोषीय तूट जास्त असेल तर ती सरकारसाठी नकारात्मक मानली जाते. खरं तर सरकारच्या एकूण उत्पन्न आणि एकूण खर्चामधला हा फरक असतो. जर सरकारची वित्तीय तूट जास्त असेल तर याचा अर्थ असा की सरकारला अधिक कर्ज घ्यावं लागेल. जर सरकारने अधिक कर्ज घेतलं तर त्यांना व्याजाच्या स्वरूपात अधिक पैसे द्यावे लागतील. यामुळे सरकारकडे भांडवली खर्च आणि कल्याणकारी योजनांवर खर्च करण्यासाठी कमी पैसे शिल्लक राहतील. याचा अर्थव्यवस्थेच्या वाढीवर नकारात्मक परिणाम होतो. मोदी सरकार सतत वित्तीय तूट कमी करण्याचा आग्रह धरत आहे. सरकारने 2024च्या आर्थिक वर्षासाठी 4.9% राजकोषीय तुटीचं लक्ष्य ठेवलेलं आहे. 1 फेब्रुवारी रोजी सादर होणाऱ्या केंद्रीय अर्थसंकल्पात अर्थमंत्री निर्मला सीतारामन 4.5% राजकोषीय तुटीचे लक्ष्य ठेवतील अशी अपेक्षा आहे. नोकरदार वर्गाला अर्थसंकल्पाकडून मोठ्या अपेक्षा असतात. यावेळी अर्थसंकल्पात आयकर सवलतीची मर्यादा वाढवली जाऊ शकते. साधारण 10 लाख रुपयांपर्यंत ती वाढवली जाऊ शकते. जर असं झालं तर टॅक्स देणाऱ्यांना मोठा दिलासा मिळणार आहे. शेतकऱ्यांसाठी सुद्धा महत्त्वाच्या घोषणा होण्याची अपेक्षा आहे. यंदाच्या बजेटकडून तुम्हाला काय अपेक्षा आहेत आम्हाला नक्की कमेंट करून सांगा. कृपया व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. धन्यवाद.